ladki bahin yojana आणि आज आहे 13 जुलै आणि या वितरणाची आत्तापर्यंत आपण जेवढे वितरण झाले ना, प्रत्येक वितरणामध्ये एवढी वाट पाहायची आपल्याला गरज पडली नाही किंवा एवढं आपल्याला त्या कालखंडासाठी किंवा या वितरणासाठी वेळ लागलेला नाही. पण यावेळेस मात्र फक्त वाटच पाहायची आपल्या हातामध्ये आलेलं आहे, पैसे मात्र काही येत नाहीत अकाउंटला. अशा प्रकारचं हे 12वं वितरण होत आहे, 12व्या हप्त्याचं म्हणजेच जूनच्या हप्त्याचं वितरण जे आहे हे प्रचंड संथगतीने होत आहे. विशेष करून तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय, काल कुणालाही पैसे आले नाही, आज कुणालाही पैसे आले नाही. कोणी जर सांगत असेल हप्ता वाटप सुरू आहे तर तुर्तास निग्लेक्ट करा. सर्वात महत्त्वाची म्हणजे जी काही गोष्ट आहे तर बघा, एक थोडंसं आपण एक छोटूसा सर्वे घेतला आहे बरं का, जास्त आणखी त्या सहभागी म्हणजे लाभार्थ्यांची सहभागी जी संख्या आहे ती तेवढी वाढली नाही, परंतु बघा कालच म्हणजे वन डे अगो एकच दिवसापूर्वी टाकलेला सर्वे आहे आणि त्यामध्ये आपण आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये विचारलं होतं किती टक्के किंवा कुणाकुणाला 12वा हप्ता आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा जूनचा 12वा हप्ता आला आहे 46% म्हणतायत, जूनचा 12वा हप्ता आला नाही 54% म्हणतायत. किती टक्के? 54%. दिसतंय तुम्हाला सर्वांना, थोडं झूम करू, हे बघा जे आले नाही म्हणणाऱ्यांची संख्या 54% आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल हे किती लोक याच्यामध्ये एकूण पार्टिसिपेट झाले होते, त्याचं उत्तर आहे 6700. किती? 6700. 6700चे 54% जे आले नाही असे लाभार्थ्यांची जर संख्या काढली तर ती संख्या जाईल जवळपास 3600पर्यंत किंवा त्यापेक्षा पण अधिक, पण एक पण कमी नाही. मग आता तुम्ही म्हणाल की मग एवढ्या छोटूशा नंबरमधून म्हणजे ह्या 6700च्या नंबरमधून एवढा प्रचंड मोठ्या लाभार्थ्यांना जर का पैसे आले नसतील तर मग त्याचा अर्थ आणखी बरेचसे वेगवेगळ्या चॅनलवर ते वेगवेगळ्या ठिकाणी अपडेट पाहतात, वेगवेगळ्या न्यूजमध्ये अपडेट पाहतात, बरेचसे वेगवेगळ्या पद्धतीने पाहतात. मग याचा अर्थ जर एवढ्याशा छोट्या सर्वेमध्ये जर का एवढा मोठा आकडा निघत असेल 54%, तर ही संख्या लाखोच्या घरामध्ये जाऊ शकते, ही संख्या लाखोच्या घरामध्ये जाऊ शकते. तर त्यामुळेच मग मी असं म्हणतो आहे की एक तर यावर जे आहे मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे आहे लवकरात लवकर जे आहे अपडेट द्यायला पाहिजे. एक फेसबुकची पोस्ट किंवा ट्विटच्या माध्यमातून एक जरी पोस्ट केली, सर्व शंकांचे निरसन म्हणजे एका पोस्टमध्ये त्यांच्याकडे तेवढा पॉवर आहे किंवा त्यांना ती माहिती आहे की एक्झॅक्टली काय झालेलं आहे, त्या माहिती घेऊ शकतात आणि आपल्याला देऊ शकतात. पण तसं घडत नाही आहे. आज 9वा दिवस उजाडला आहे, 9वा, 9 दिवस झालेत आजच्या 9 दिवस, मजाक नाही. त्यामुळे यामधून आपल्याला स्पष्ट दिसत आहे की इतकी म्हणजे संथगतीने जर वितरण होत असेल तर याच्यातनं एक गोष्ट तुमच्या माझ्यासारख्या म्हणजे लोकांच्या मनामध्ये येते की लाडक्या बहिणींची आता गरज संपली की काय, अशा प्रकारे प्रश्न आपल्या मनामध्ये येणं हा साहजिक मुद्दा आहे. आणि या संदर्भात बरेचसे जे काही आपले जे काही यूट्यूब बांधव आहेत किंवा इतर जे समाज माध्यमांमध्ये पण अशा प्रकारचा आवाज आता उठताना दिसत आहे की लाडक्या बहिणींच्या बाजूने जे आहे बरेचसे जे आहे लोक बोलताना दिसत आहेत आणि ही खूप चांगली बाब आहे. ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. आणि काही लोक हे फक्त टीका करण्यातच मग्न आहेत, त्यांना टीकाच करू द्या, वेळेवर त्यांना उत्तर देऊ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की लाडक्या बहिणींची जी काही जी हे आहे त्याला आपण काय म्हणूयात की जी संख्या आहे त्या यावेळेसच्या वितरणामध्ये प्रचंड कमी झालेली दिसत आहे. त्यामुळे सरकारला लाडक्या बहिणीची गरज संपली काय? अगोदर गरज होती म्हणजे निवडून यायच्या अगोदर म्हणा किंवा काय, पण आता मात्र जे आहे लाडक्या बहिणींना दुर्लक्ष केलं चाललं आहे का, अशा प्रकारचा प्रश्न जो आहे असा सर्वसामान्य व्यक्तीला पडत आहे आणि याचे पडसाद उमटू शकतात. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर ज्या ज्या पात्र लाभार्थ्यांना आणखी लाभ मिळाला नाही तर त्यांना लाभ द्यावा आणि मंत्री आदितीताई तटकरे यांनी लवकर ट्विटच्या माध्यमातून किंवा फेसबुक पोस्टच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना अपडेट द्यावी. बघा लाडक्या बहिणींच्या काय मागण्या आहेत याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे. उद्यापर्यंत आपण वाट पाहायची आहे वितरणाची, उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत वाट पाहायची आहे. त्यानंतर मी सांगतोय तुम्हाला क्लिअर कट होणार आहे. सरकारने सांगो किंवा नाही सांगो, जुलैमध्ये ॲड होणार का, सॉरी जुलैचा ऑगस्टचा हप्ता ॲड होणार का किंवा जुलैचा जूनचा हप्ता ॲड होणार का, या गोष्टीमध्ये न पडता आपला हक्काचा हप्ता आपण सोडून परत पुढे पुढे जर गेलो मग हप्ता सुटेन बघा, मग भेटणार नाही. त्यामुळे आवाज उठवणं गरजेचं आहे. उगाचच खोटे आश्वासने खोट्या पद्धतीने लाडक्या बहिणीला माहिती देता कामा नाही, जे आहे ते स्पष्ट सांगावं. आता बघा, आणि तेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि इतर चॅनलच्या माध्यमातून पण तीच जी आहे बाब केल्या जाते, फक्त आपल्याच नाही पण काही आहेत तर ते चुकीच्या पद्धतीने पण अपडेट देतात. आता बघा की काय आहे लाडक्या बहिणींच्या अपेक्षा. पहिलं तर बघा, 12व्या हप्त्याच्या वितरणा संदर्भात जे आहे वितरण बंद झाले का नाही याचे एकदा आदितीताई तटकरे यांनी स्पष्टीकरण द्यावे, पहिली यावेळीची आपली मागणी. दुसरी म्हणजे बघा, लाभ बंद जे आहे केल्याचे कारण जे आहे एक मेसेज यायला पाहिजे, एक मेसेज यायला पाहिजे, एक मेसेज जो आहे दिला गेला पाहिजे लाडक्या बहिणीला की कशामुळे लाभ बंद झाला आहे. तिसरी मागणी, नवीन लाडक्या बहिणींना जो आहे संधी, जे आपल्या तरुण माता भगिनी जे आपल्या भगिनी येणार आहेत येणाऱ्या टायमामध्ये त्यांना या योजनेची संधी घेता आली पाहिजे, म्हणजे लाभ घेता आला पाहिजे. तर त्यासाठी नवीन लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार की नाही याबद्दल पण अपडेट यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे 2100 रुपये कधी मिळणार, 2100 रुपये कधी मिळणार? आम्ही 1500 रुपये आम्ही त्याच्यावर तयार झालो तरी पण आता तुम्ही त्याच्यामधून पण काढायला लागले तर मग आम्ही तुम्हाला विचारणार की 2100 रुपये कधी मिळणार, कारण हा प्रश्न मग खरंच विचारला गेला पाहिजे. कारण आपल्याला आतापर्यंत वाटलं ठीक आहे देताना आज ना उद्या देताना, परंतु हेच जर कमी करत असताल तर मग तो प्रश्न विचारायलाच पाहिजे. त्यानंतर बघा, सर्व लाडक्या बहिणींना पोर्टलवर त्यांचे स्टेटस पाहता यावेत ॲप्लिकेशन IDच्या द्वारे, ॲप्लिकेशन IDच्या द्वारे त्यांना स्टेटस पाहता यावेत, जसे कर्नाटकमध्ये पाहिले जातात. फक्त ज्या पात्राला म्हणजे पोर्टलद्वारे ज्यांनी फॉर्म भरला त्यांनाच पाहतात, अन्यथा पाहता येत नाही. तर तसं नाही व्हायला पाहिजे. ॲप्लिकेशन तर गेलं, ॲप्लिकेशन कालवास झालं आहे तर त्या ॲप्लिकेशनला जिवंत करा. ॲप्लिकेशनच्याद्वारे लाडक्या बहिणींना जर का आत्ता सध्या लॉग इन करता येत नसेल तर मग पोर्टलवर सुविधा द्या. त्यानंतर बघा, प्रत्येक महिन्याची जी आहे तारीख पण फिक्स करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं तुम्हाला नेहमीप्रमाणे मी अगदी मोजक शब्दामध्ये सांगायचं झालं तर मी असं म्हणेन की मंत्री आदितीताई तटकरे यांनी कृपया अपडेट द्यावी. कृपया अपडेट याच्यासाठी द्यावी किंवा एक ट्विट किंवा एक फेसबुक पोस्ट जर केली तर सर्व शंकांचे निरासन होईल. त्या पद्धतीनेच त्या लाडक्या बहिणीला कळायला पाहिजे, लाभ मिळाला पाहिजे आणि जर नाही मिळाला तर त्याबद्दल आवाज उठवला गेला पाहिजे. ज्या ज्या म्हणजे जे काही इतर जे बंधू आहेत जे आवाज या योजनेसाठी उठवतात त्यांचे खूप खूप जे आहे अभिनंदन आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.